सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग पुरस्कृत व सौभाग्यवती सुशीलामाई काळे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कोळपेवाडी आणि के.जे. सोमय्या महाविद्यालय कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने समर्थ भारत अभियान व सक्षम युवा समर्थ भारत या दोन्ही उपक्रमांतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर अंजनापूर येथे आयोजित करण्यात आले होते. उद्घाटन प्रसंगी माननीय आशुतोष दादा काळे, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड गौतमनगर, तर अध्यक्ष माननीय अशोकराव रोहमारे, तालुका अध्यक्ष एज्युकेशन सोसायटी कोपरगाव, प्रमुख पाहुणे माननीय प्रशांतजी सरोदे, प्रमुख अधिकारी नगरपालिका कोपरगाव आणि प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती सोनालीताई रोहमारे अहमदनगर यांच्या हस्ते पार पडला. तसेच समारोप समारंभाला प्रमुख पाहुणे माननीय अनुसयाताई होन, सभापती पंचायत समिती कोपरगाव, अध्यक्ष माननीय सौभाग्यवती चैत्रालीताई आशुतोष काळे, सचिव कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी गौतमनगर, माननीय छबुराव फक्कडराव आव्हाड, व्हाईस चेअरमन माननीय कारभारी पंढरीनाथ जाधव, विश्वस्त माननीय कारभारी मारुती आगवान, विश्वस्त कर्मचारी शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी, सरपंच सौभाग्यवती कांताबाई पर्वत गव्हाणे, उपसरपंच सौभाग्यवती निर्मला पोपट गव्हाणे, ज्ञानेश्वर साहेबराव गव्हाणे सदस्य, सयाजी महादेव गव्हाणे सदस्य, जे.आर. पांडे ग्रामविकास अधिकारी, गणेश कांगणे कामगार तलाठी, सौभाग्यवती सुनीता शिंदे मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंजनापूर, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ अंजनापूर तालुका कोपरगाव तसेच वृक्षवेध फाउंडेशन मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच शेवटच्या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी सांगता करण्यात आली. Surajya News, Dattatray Gorde, Shirdi bureau.
आम्हाला वाटलं नव्हतं की कधी या कॉलेजमध्ये या गावाला यायचा आम्हाला चान्स भेटेल, पण मग तरी आम्ही या गावात आल्यानंतर जेव्हा आम्ही बघितलं की इथं खूप झाड आहे, असं वाटलं की हे सगळ्यात टॉपचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आदर्श गाव आहे. जेथे जेथे आम्ही जाऊ तेथे तेथे या गावाचा नक्कीच उल्लेख करू, कारण येथे जितके माणसं नाही तितके झाडं आहे.
फॉर्म भरण्याआधी कॉलेजचे मित्र सांगायचे की NSS कॅम्पला खूप मजा असते. इथं आल्यानंतर समजले की एन्जॉय तर असतोच, पण NSS कॅम्पमुळे आपल्या हातातून सामाजिक कार्य पण घडत असतं. या NSS कॅम्पमुळे खूप चांगल्या सवयी आम्हाला लागल्या, जसे की सकाळी लवकर उठणे, सूर्यनमस्कार घालणे, योगासने करणे, प्रार्थना करणे, हे आम्हाला NSS कॅम्पमुळे शक्य झाले व त्याचा खूप आनंद आम्ही मनापासून घेतला. यासाठी मोलाचे सहकार्य म्हणजे आमचे प्राध्यापक महिन सर व प्राध्यापक जाधव सर यांचे विशेष सहकार्य आम्हाला लाभले. आम्ही जसे 7 दिवस घरापासून दूर राहिलो, तसेच हे दोन्ही शिक्षक आमच्यासोबत दररोज होते. जाधव सर व महिन सर यांनी पहिल्याच दिवशी एक सेंटेन्स बोलले की 7 दिवस आम्ही तुमचे आईवडील.
आजच्या जगामध्ये फक्त मी, मी आणि मीच येतं आणि ह्या अशा या उपक्रमांमुळे आपल्याला हे समजतं की मी ह्या जगात वावरते, मी ह्या जगात वावरतो आणि मला जर या जगात राहायचं असेल तर मला सगळ्यांचा विचार करावा लागणार आहे. आणि ती विचार करण्याची जी पहिली गोष्ट आहे ती आपल्यापासून चालू करायची आहे आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवायची. तुमचे जे विचार आम्ही इथं ऐकले, म्हणजे तुम्ही खूप छान सर्वे केलाय की how much milk is produced, how many eggs are delivered from your, म्हणजे एक समजून घ्या की आपलं गाव पण कमी नाही आहे. आणि आज आता इथून जाऊन प्रत्येकाने आपापल्या गावातली पण अशीच सेम सर्वे करायची.
महाराष्ट्र आणि गुजरातची जी बॉर्डर आहे, जे हिल स्टेशन आहे, तिथे आम्ही एकदा गेलो होतो. तिथे आम्ही टेंट लावले होते. तो दिवस मला अजून आठवतो. 60 जणांचा आमचा ग्रुप होता. प्रत्येक ग्रुपमध्ये 6 जण दिले होते. एका टेंटमध्ये आम्ही 6 जण राहत होतो. आंघोळीला तिथं तलाव होता. आमच्या स्कूलमध्ये मुली नव्हत्या, तर ज्या वेळेस आमची वेळ आली होती आंघोळीला जायची, तर आमच्यातला एक मुलगा त्या तलावामध्ये पडला. तो तलाव जरा खोल होता आणि 5 जण आम्ही साईडनी बघत होतो आणि तो कटांगळ्या खायला लागायला आणि त्यात मासे, खेकडे, साप असं बरंच काही आम्हाला त्या तिथं दिसलं. आमच्यातला जो एक जण होता तो पट्टीचा पोहणारा होता, पण मग उडी कशी मारावी, कारण तो सापाला खूप घाबरत होता. चारी बाजूनी आम्ही घोळका करून तिथे सर आले, बाकीची पण मुलं आले, पण उडी मारणार कोण, कारण तिथे उडी मारली तो तर जाणार, पण जो त्याला सेव्ह करायला जाणार तो त्याला देखील धोका होता. पण जो पट्टीचा पोहणारा होता त्यांनी मारली उडी, मारली उडी, साप गेला बाजूला आणि त्याला मोठ्या कष्टाने दोरी टाकून दोघांनी वर काढलं. वर काढल्यानंतर शाळेत त्याचा आमचा सत्कार झाला. आम्ही 6 जण होतो त्या कॅम्प त्या ह्याच्यातले, आमचे 6 जणांचा सत्कार झाला. त्यानंतर त्यांनी हळूच मला विचारलं, मला ढकललं कोणी होतं?
आणि ते त्या बंधाऱ्यावरतीच असेल. जेव्हा जेव्हा तुम्ही या गावात याल, सरांनी सांगितलं की 3 वर्ष कॅम्प, तो मला अतिशय आनंद वाटला की आता 3 वर्ष येईल ती प्रोजेक्टेड कामं असतील की आता हे गाव तुम्ही भारतीय लेवलवरती घेऊन जाऊ शकता, त्याचे तुम्ही भागीदार बनणार आहात.
आणि मी तुम्हाला शाश्वती देतो की पुढच्या वर्षी आपण काहीतरी माइंड ब्लोईंग करू की आजपर्यंत भारतात कोणीही ते करू शकलं नाही, ते तुमच्या हातून व्हावे अशी आमची सर्वांची इच्छा असेल.
ज्यावेळेस तिथं एक त्या क्लास वन अधिकाऱ्यांनी प्रश्न विचारला की सांगा किती समिती, अक्षरशः 5 वर्ष टर्म घेतलेली सुद्धा बहुतेक मान्य ते पदाधिकारी तिथे होते, परंतु सर्वांमध्ये माझ्या एकटीचं बोट वर होतं. आणि त्यांनी सांगितलं सांगा ताई, तर मी सांगितलं 10 समिती. म्हणून ते सर म्हणजे ताईने अगदी बरोबर उत्तर दिलं. नंतर आखे माझ्याजवळ गोळा झाले, ताई तुमचा फोन नंबर द्या. याच्या आधी माझ्याशी कोणीच बोलत नव्हतं. म्हणून मुलांना तुम्ही आज या सप्ताहामध्ये या शिबिरामध्ये खूप काही शिकून चाललात आणि शिकत राहा. शिकत आयुष्यभर माणूस शिकत असतो आणि शिकत प्रत्येक अनुभव माणसाला जीवनामध्ये कठोर प्रसंगाला सुद्धा आपल्याला सामोरे जाण्यासाठी या प्रसंगातून आपण जातो आणि हे शिक्षण आपल्याजवळ कामं येतं. म्हणून आपण शिकावं, खूप मोठा आपण समाजाचं देणं लागतो. म्हणून आपण काहीतरी या श्रमदानातून आपण काहीतरी निश्चितपणे या तालुक्यात जिल्ह्यात आपण सर्व समाजासाठी काहीतरी करावं.